ट्रकचे हप्ते न भरल्याने अपहरण व मारहाण केल्याप्रकरणी पाचविरुद्ध गुन्हा दाखल. धुळे शहरातील 80 फुटी रोड परिसरात दिनांक 28 सप्टेंबर रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास एक धक्कादायक घटना घडली आहे. ट्रकचे हप्ते वेळेवर न भरल्याच्या कारणास्तव शोएब खान अजीज खान पिंजारी यांना 5 जणांनी मिळून अपहरण करून बेदम मारहाण केली. सोमवारी 30 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास आझाद नगर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शोएब खान यांनी घेतलेले ट्रकचे हप्ते वेळेवर न भरल्याने आरोपींनी त्यांच्यावर राग व्यक्त केला. त्यानंतर त्यांनी आपल्या साथीदारांसोबत मिळून शोएब खान यांचे अपहरण करून त्यांना हातबुक्यांनी आणि लाकडी दांडक्यांनी मारहाण केली. या घटनेत शोएब खान गंभीर जखमी झाले असून सध्या त्यांच्यावर धुळे शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आरोपींनी या घटनेत शोएब खान यांच्याकडून मोबाईल आणि 19,940 रुपये रोख रक्कम ही लुटली आहे. या प्रकरणी आझाद नगर पोलीस ठाण्यात आज सकाळी 10 वाजेच्या सुमारास 5 अज्ञात आरोपींविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला असून आरोपींना अटक करण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी निवृत्ती पवार, पोलीस निरीक्षक, आझादनगर पोलीस ठाणे. आझादनगर पोलीस ठाण्याला गुन्हा रजिस्टर नंबर 248/224 2024, BNS कलम 118(1), 137(2) तसेच 189(2) गैरकायद्याची मंडळी वगैरे अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नमूदचा गुन्हा हा शोएब खान अजित खान पिंजारी हे चाळीसगाव रोड येथे राहणारे आहेत. त्यांना भंगार बाजारच्या ह्या एरियामधून 28/9/2024ला सकाळी 7 वाजेच्या सुमारास त्यांचा ट्रकचा व्यवहार झालेला होता. त्या व्यवहारावरून आरोपितांनी त्यांना शिवीगाळ करून आणि हाताबुक्यांनी मारहाण करून त्यांच्या इको गाडीमध्ये घेऊन अन्यत्र बाहेरगावी घेऊन गेले होते. त्याबाबत आम्हाला MLC प्राप्त झाल्यानंतर आम्ही त्यांचा जबाब नोंद करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पोलीस ठाण्यात योग्य ती कारवाई आम्ही करीत आहोत. संबंधितांना, जे आरोपित आहेत त्यांना शोध घेऊन त्यांना पुढील अटकेची व इतर कारवाई करीत आहोत.